शासनाच्या करोडो रुपयाच्या महसुलाचे नुकसान. हिंगणघाट व समुद्रपूर तालुक्यातील रेती डेपोच्या आडून अनधिकृत रेती उपसा सर्रास सुरू. सुरू असलेल्या रेती चोरीवर शासनाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचा निषेध. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात काळी पट्टी बांधून आंदोलन करीत निवेदन. हिंगणघाट व समुद्रपूर तालुक्यातील रेती डेपोच्या आडून सर्रास चोवीस तास वाळू उपसा केला जात आहे. मागील दोन वर्षांपासून हा प्रकार सर्रास सुरू असून करोडो रुपयांचा महसूल चोरी केला गेला आहे. आता सुद्धा अशाच प्रकारची रेती तस्करी केली जात असून सर्वसाधारण नागरिकांना स्वस्त दरात रेती पुरवण्याचा शासनाचा हेतू हे असले तरी रेती माफिया पायदळी तुडवीत आहे. हिंगणघाट तालुक्यातील शेकापूरबाई येथील येळी वाळू डेपो, दारोडा वाळू डेपो, खुनी सेवा वाळू डेपो, आजनसरा येथील सावंगी वाळू डेपो, साती वाळू डेपो तसेच समुद्रपूर तालुक्यातील मांडगाव वाळू डेपो अशी वाळू डेपो आहे. वना वर्धा नदीवर असलेले जवळजवळ सर्व वाळू घाट या रेती डेपोला जोडले आहेत. मात्र या डेपोवर रेती न टाकता हे डेपोधारक नदीत अनधिकृतरित्या पोकलंड मशीन, यांत्रिकी बोट लावून टिप्परच्या माध्यमातून नदीपात्रातून चोवीस तास थेट विक्री करत असून प्रशासनाचे सर्व नियम पायदळी तुडवीत आहेत. जिल्ह्यातच नव्हे तर अमरावती, यवतमाळ, अकोला जिल्ह्यात देखील हिंगणघाट व समुद्रपूर येथील रेती आणि ही ग्रुपपणे विक्री विक्री केली जात आहे. पण वाळू डेपोवर वाळू टाकून ती शासनाच्या आकारण्यात येणाऱ्या दराने नागरिकांना उपलब्ध करून द्यावी. ज्या लोकांनी डेपो घेतला आहे ते शासकीय नियमानुसार काम करत नाहीत. नियमानुसार रेती उपसा सकाळी सहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणे आवश्यक आहे, परंतु सायंकाळी सहा नंतर सुद्धा रेती उपसा चालू असतो. रेती साठा साठवून मोठ्या प्रमाणात अनधिकृतरित्या विक्री सुरू आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना रेती मिळत नाही, कारण त्यावर डेपोधारकांचे योग्य ते नियंत्रण नाही. शेकापूरबाईच्या वाळू घाटावर रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणात रेती चोरी होत असून शासनाच्या करोडो रुपयाचा महसुलाचे नुकसान होत आहे. वीस ते पंचवीस टिप्पर आणि ट्रॅक्टर शेकापूर रेती घाटावर चोरीची वाहतूक करण्यासाठी तयार आहे. काही गाड्या जेसीबीच्या माध्यमातून रेती भरून निघाल्या आहेत. याबाबत संबंधित अधिकारी यांना माहिती देऊन सुद्धा यावर कारवाई झाली नाही. अधिकारी वर्ग नेत्याच्या दबावात येऊन रेती माफियांना वाचवण्याचे काम करीत आहे आणि वरिष्ठांना दाखवण्यासाठी एक दोन ट्रॅक्टरवाल्यांवर कारवाई करत प्रशासन जागृत आहे असे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना दिसत आहे. रेती डेपो अडवून कुठल्याही प्रकारची रेती चोरी आम्ही खपवून घेणार नाही, कारण शासन रेती तस्करीवर आळा लावण्यास असमर्थ ठरत आहे. अवैध रेती माफियांवर कारवाई झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल असे निवेदन जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, तालुकाध्यक्ष महेश पाटील झोटिंग, शहर अध्यक्ष बालू वानखडे, समाजसेवक अशोक पराते, समाजसेवक सुनील डोंगरे, युवा तालुका अध्यक्ष राहुल वानखडे, माजी नगरसेवक दादा शेतकरी, माजी नगरसेवक बालाजी बहलोद, त्याचबरोबर विजय तामगाडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य घनश्याम येंडे, किशोर सांबारे, भोला निखाडे, मोहम्मद अली अजानी, नाना पुंड, रवी डेकाटे, सुमेश उमेश नेवारे, संदीप चापले, सरपंचा कविता वानखडे, महिला कार्याध्यक्षा सीमा तिवारी, जिल्हा सरचिटणीस सुजाता जांभूळकर, सर सरचिटणीस सविता गिरी, ओबीसी सेल शहर अध्यक्ष आचल वकील, सिद्धार्थ मेस्के, शोहेब शेख, जितेंद्र रघाटाटे, अमित रंगारी, अमोल बोरकर, प्रवीण भुते, जगदीश वांदिले, पुरुषोत्तम कांबळे, अनिल भुते, आकाश हुर्ले, दिनेश पिसे, कुणाल गोल्हर, हुकेश धोकपांडे, अमर धनवीस, पंकज भट, सचिन घोडे, रवी बोरकर, राहुल बोरकर, नरेश चिरकुटे, दीपक चांगल, वैभव बोरकर, मोहम्मद शहीद उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर विशाल माथनकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
प्रशासन दुर्लक्ष करत आहे. प्रशासन दुर्लक्ष का करत आहे हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रश्न आहे. आणि जनतेमध्ये अशी चर्चा आहे का प्रशासनाचेच अधिकारी लोक त्याच्यात काहीतरी वाटेकरी आहे, म्हणून हे लोक कारवाई करत नाही आहे. म्हणून प्रशासनाचा आज निषेध म्हणून आज आम्ही काळी पट्टी बांधलेली आहे. आज प्रशासनाचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि सामान्य जनतेला आणि आमच्या शेतकऱ्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.